माहिती का, आपल्याला उद्या काय करायचंय ते ऐका. उद्या आपल्याला पाण्याच्या साहाय्याने, पाणी जे असतं ऐक, अं, पाणी जे असतं, पाणी पिल्यानंतर, नाही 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 तसं ऐकत नाही बसायचंय, करता करता ऐकायचं, करता करता ऐकायचं. तुम्ही जेव्हा पाणी पिता तेव्हा ते पाणी आपण नॉर्मल जेव्हा पाणी पितो तेव्हा डायजेस्ट होतं. या प्रोसेसमध्ये काय करायचंय, पाणी पिऊन ते डायजेस्ट न होता पुढे पुढे पास करत जायचं. आणि ज्या काही इम्प्युरिटीज, जो काही स्टूल, जो काही कचरा, जे काही विजातीय तत्व आतमध्ये असे चिपकून येतात असे आतमध्ये छानपैकी. आपण हे पाहिलेलं प्रत्येकाने, काय म्हणतात त्याला ते, अं, ते बघा ते ढाब्यावर बनवतात ते बटर नान, ते आतल्या नाही का असं आतमध्ये ते हे असतं, माठा टाईपमध्ये असतं आणि त्यात हे बनवतात. ते चित्र प्रत्येकाला कधी ना कधी खाल्लेलं असतं. तसंच पोटामध्ये लार्ज इंटेस्टाईन मध्ये कचरा असा चिकटलेला असतो. आता रोज आपलं पोट साफ होतं, रोज आपल्या सगळ्या गोष्टी चालू आहेत, पण ऍक्च्युली ती गोष्ट नाही रिमूव्ह होत, ती गोष्ट तिथेच येते अजून. आपल्याला ह्या प्रोसेसमध्ये ही सगळे इम्प्युरिटीज बाहेर काढायची. म्हणजे छान लहान बाळाचं कसं असतं शरीरातून त्याच्या एज प्रमाणे, मग आपल्या एज प्रमाणे आपल्याला बनवायचं. थोडं कष्ट होतील. मीटिंगमध्ये अं, मी तुम्हाला सांगेल की शनिवार रविवार टाइम टेबल फक्त एक करा. कुठं बाहेर जायचं टाइम टेबल बनवू नका बरं का शनिवार रविवारमध्ये की झालं असं नाही. रविवारी कंपल्सरी आरामच पाहिजे. आराम पाहिजे म्हणजे तुम्ही घरातल्या गोष्टी करू शकता, घरातल्या घरात तुम्ही तुम्ही करू शकता. म्हणजे ट्रेकिंग, कुठं पायऱ्या भरभर चढणं, जड वजन उचलणं अशा गोष्टी नाही करायच्या. तुम्ही तुमचा स्वयंपाक किंवा घरातल्या गोष्टी करू शकता. टीव्ही पहा, आराम करा. हात वर, भालेकर मॅम, हात वर, एल्बो लॉक, हा एल्बो लॉक ठेवा. हम्म.
सर असं बघायला गेलं थोडी.
एक मिनिट.